लक्ष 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 लक्ष.
तालुक्यात पालखेड, खडक सुकेणे, मोहाडी, ननाशी, दिंडोरी, वरखेडा, मोतेरेवाडी, बोपेगाव परिसराला शनिवारी दिनांक 25 पुन्हा पावसाने झोडपून काढलं. 3 ते 4 दिवसापासून पाऊस होत असल्याने द्राक्ष बागांमधून पाणी वाहत असल्याने नुकसान झालं आहे. टोमॅटो, सोयाबीन, मका, भात आदी पिकांचा हातातोंडाचा घास हिरावून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. द्राक्ष वाचवण्यासाठी चिखलात फवारणी. 3 दिवसापासून पाऊस होत असल्याने सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये छाटलेल्या द्राक्ष बागांमध्ये पाणी साचलं आहे. पाण्याचा निचरा होतो तोच पुन्हा पाऊस होत असल्याने शेताचे तळे बनलं आहे. छाटणी झालेल्या द्राक्ष बागांवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. शेतकऱ्यांना चिखलात औषध फवारणी करावी लागत आहे.
पासून नाशिक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सातत्याने आजपर्यंत होती. त्याचं आपण जर बघितलं तर काल देखील रात्रभर प्रचंड पाऊस झाला. म्हणजे मागच्या काळामध्ये मग कांदा असेल, द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, भात असेल, सोयाबीन असेल, मका असेल, भाजीपाला असेल, या सगळ्या पिकांचं प्रचंड प्रमाणावरती नुकसान झालं. मागच्या काळात अतिवृष्टी मागच्या महिन्यामध्ये झाली. मी तर पूर्ण माझ्या मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन पंचनामे झाले पाहिजे आणि झालेल्या नुकसानीची ताबडतोब भरपाई सरकारने केली पाहिजे किंवा त्यापेक्षा शासनाने जे निवडणुकीच्या अगोदर आता जे शासन आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. आता ही परिस्थिती आता निर्माण झालेली आणि या संदर्भामध्ये मी संसदेमध्ये सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना मदत करावी, कृषी मंत्री असेल किंवा संसदेमध्ये मांडलं, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मागच्या काळात पत्र दिलं आणि काल स्वतः मी फडणवीस साहेबांना भेटून ओला दुष्काळ जाहीर करावा, संपूर्ण कर्जमाफी करावी आणि त्याचबरोबर कांदा पिकाचं तो नुकसान आहेच, त्याला सुद्धा अनुदान दिलं पाहिजे. आणि विशेषतः आपला जो निफाड तालुका असेल, दिंडोरी असेल, चांदवड असेल, येवला असेल किंवा नाशिक तालुका, याच्यामध्ये द्राक्षाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं आहे. आता द्राक्षाची छाटणी झाल्यानंतर आपण जर बघितलं तर द्राक्षाला कुठल्याही प्रकारचं फळ आलेलं नाही आहे. म्हणजे हा हंगाम पूर्णपणे शेतकऱ्यांचा वाया गेलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र पॅकेज द्यावं आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे की संपूर्ण कर्जमाफी करण्याची, कारण अतिशय प्रचंड पाऊस या भागामध्ये पडतोय. पेठ असेल, सुरगाणा असेल, दिंडोरी असेल, कळवण या भागामध्ये जो भात कापणी होते आणि भात कापणी झाल्यानंतर शेतामध्ये अक्षरशः तळे निर्माण झालेले आणि पूर्ण भात त्या ठिकाणी वाया गेलेला आहे. आणि म्हणून सरकारने ताबडतोब याची नोंद घेऊन कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांचे पंचनामे करावे. मी सकाळीच कलेक्टर साहेबांना फोन केला होता, कलेक्टर साहेबांना सूचना केल्या आहे. कलेक्टर साहेबांनी VCद्वारे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील तहसीलदारांची VCद्वारे मीटिंग घेतली आणि मीटिंग घेऊन त्यांना सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना की आपण सगळ्यांनी तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, ग्रामसेवक असेल, या सगळ्यांकडे आपली जे नुकसान झाले ते नुकसानीची पाहणी करण्यासाठी किंवा पंचनामा करण्यासाठी त्यांना आग्रह धरून आपला पंचनामा करावा. कारण मी कलेक्टरांनाही सांगितलंय, तर त्या तालुक्याचे संबंधित तहसीलदार असतील त्यांना देखील सांगितलेलं आहे की कुठलाही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये. कारण जी मागची मदत खरीपाची असेल किंवा आपली रब्बी पिकाची असेल ती अतिशय तुटपुंजी, परंतु ठीक आहे, सरकार जे देतं आहे ते शेतकऱ्याच्या पदरात पडण्यासाठी पंचनामे होणं गरजेचे आहे आणि ते पंचनामे जास्तीत जास्त करण्यासाठी संबंधित महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा ग्रामपंचायत विभागाला आपण सूचना देऊन जास्तीत जास्त पंचनामे करायला सांगितलेले. आज मी तर कलेक्टरांना तीच सूचना केलेली आहे की आपण यामध्ये लक्ष घालून त्यांना सांगितलं की संपूर्ण कर्जमाफी आणि द्राक्ष पिकाचे फार प्रचंड प्रमाणात अगोदर कांद्याचं नुकसान झालं आहे, आता द्राक्ष शेतीचं फार मोठ्या प्रमाणात, कारण आता जो द्राक्षाचा सीझन चालू आहे याच्यामध्ये कोणाच्याही बागा आलेल्या नाही आहे, फार थोड्या व्हरायटी सोडल्या तर उरलेल्या सगळ्या बागा फेल गेलेल्या आहे आणि त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरीव स्वरूपाची मदत किंवा त्यासाठी ठोस पॅकेज करावं. त्यापेक्षा मी तर पत्र दिलेलं आहे की संपूर्ण कर्जमाफी याच्यावरती उत्तम पर्याय, म्हणजे सगळे प्रश्न सुटतील.